तर Ramdas Kadam आणि Ravindra Chavan यांच्यात जुंपली आहे. रवींद्र चव्हाणांसंदर्भात Ramdas Kadam यांनी शेरेबाजी केली आहे. मुंबई गोवा महामार्गावरनं Ramdas Kadam यांनी चव्हाणांवर निशाणा साधलाय.
आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहासाहेब, आदरणीय मोहन भागवतजी या सगळ्यांना मी पत्र लिहिलेत. मी तक्रार केले की थांबवा, आम्ही विश्वास ठेवून तुमच्याकडे आलोय, आमचा विश्वासघात होतोय या दापोलीच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून, असे मी पत्र लिहिलेले आहेत. आणि त्याची कॉपी मी 2 दिवसामध्ये आमचे देवेंद्र फडणवीस चांगली व्यक्ती आहे, चांगली व्यक्ती, मला आता कळलं हल्ली की त्यांनी देखील त्यांच्या भाषेत काय सांगायचं सांगितलंय, तर देवेंद्र फडणवीस याच्यामधून निश्चितपणे मार्ग काढतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते, काय केलं? कधी कोणतं काम केलंय? एक काम करून दाखवलंय असं दाखवा ना. एक काम केलंय, मी हे काम केलंय 35-40 वर्षामध्ये. काय केलंय? काहीच कोकणासाठी केलं नाही. आणि मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. ते उद्धवजी होते, त्यांनी त्यांना फार महत्व दिलं. आता कोण महत्व देणारे राहिले नाहीत, विसरून जा आता ते सगळं.
नाही, फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊ कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघवत नाही, कोकणाची माणसं आम्हाला जाब विचारतायत, रामदास भाई तुम्ही काय करताय?
असं जे बोलतायत ना, मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन, युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त Ravindra Chavan याचा नाही. युती धर्म पाळण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो. जशास तसं उत्तर द्यायला Ravindra Chavan हा समर्थ आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे. त्यांनी कधी ते सांगावं.